नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सिडको महामंडळाच्या माझ्या पसंतीचे सिडकोचे घर ह्या गृहनिर्माण योजनेकरता अर्ज करण्याची मुदतवाढ चौथ्यांदा वाढवून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासह सदनिकांचा प्राधान्यक्रम निवडण्याकरिता 31 जानेवारी 2025पर्यंत अखेरची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त ह्या सुवर्णसंधीचा लाभ घेण्याचे आवाहन सिडकोने वारंवार अर्जदारांना केलेलं आहे मित्रांनो, कारण सिडकोच्या घरांच्या किमती आधी जाहीर केल्या नव्हत्या आणि आता जाहीर केले तर लोक अर्जदार संभ्रमात आहे की आपण अर्ज करायचा की नाही, आणि ज्यांनी केलेले आहेत ते पण संभ्रमात आहे की आपण जे अर्ज केलेले आहेत ते विनाकारण केले की काय. कारण महानगरामध्ये सर्वसामान्यांसाठी घरं उपलब्ध करून देणारी संस्था म्हणजे सिडको. पण आता काय गेल्या काही वर्षांपासून ह्या संस्थेच्या घराच्या किमती सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत. सिडकोने यावर घरांच्या किमती कमी करण्याचा कोणताही विचार किंवा प्रस्तावसुद्धा केलेला नाही. आणि तसं पाहता अर्जदारांनी जी बुकिंग अमाऊंट भरलेली आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शनने भरलेली आहे ती 75,000 भरलेली आहे. लोअर इन्कम ग्रुपने 1 BHKसाठी 1.5 लाख आणि 2 BHKसाठी 2 लाख. तसं पाहता ही अमाऊंटसुद्धा खूपच जास्त आहे. सर्वसामान्यांना कितपत ही घरं परवडणार आहेत? लोकांच्या मनात तर आता इतका संभ्रम निर्माण झाला आहे की काय करावं हे लोकांना कळेनासं झालं आहे. त्यांच्या मते 1 BHKसाठी जे कार्पेट एरिया आहेत ते सुद्धा कमी आहेत, 322, 398 आणि 2 BHKसाठी 540. आणि घरांच्या किमती मनातल्या अंदाजापेक्षा थोड्याशा वाढीव आल्यामुळे त्यांची स्वप्न अधुरीच राहतील की काय अशी भीती अर्जदारांना वाटत आहे. पैशांची जुळवाजुळव होईल का? किमती वाढल्यामुळे बँकेत तेवढं लोन मिळेल का? ह्या प्रश्नांसारखे अनेक प्रश्न अर्जदारांसमोर आहेत. तर चला मित्रांनो, सिडकोच्या विविध प्रकल्पातील किमती किती आहेत ते आपण पाहूया. आर्थिक दुर्बल घटकांसाठी घरं तलोजा सेक्टर 28मध्ये 25,10,000 इतके आहेत. तलोजा सेक्टर 39मध्ये 26,10,000 इतके आहेत. बामणडोंगरीमध्ये 31,90,000 इतके आहेत. खारकोपर 2A 2Bमध्ये 38,60,000 इतके आहेत. तर मित्रांनो, अल्प उत्पन्न गटासाठी तलोजा सेक्टर 37मध्ये 34,20,000 ते 46,40,000पर्यंत आहेत. वाशी ट्रक टर्मिनल्स 74,10,000पर्यंत आहेत. खारघर स्टेशन सेक्टर 1Aमध्ये 97,20,000पर्यंत आहेत. खारघर बस टर्मिनल्स 48,30,000पर्यंत आहेत. मानसरोवर रेल्वे स्टेशनमध्ये 41,90,000पर्यंत आहेत. खांदेश्वर रेल्वे स्टेशन 46,70,000पर्यंत आहेत. खारकोपर ईस्टमध्ये 40,30,000पर्यंत आहेत. पनवेल बस टर्मिनसमध्ये 45,10,000 इतके आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.